नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. काल आपण मूर्ती पेंटिंगला देऊन आज आपल्याला गाभारा आणि मंदिर धुवायचं होतं. पहिला आपण गाभारा धुवून घेऊया. दिनेशदान मिनी सर्फच्या पाण्याने स्टाईल घासायला सुरुवात केली. अर्धी भिंत करून माझा हात दुखायला लागला म्हणून साहिल भाऊ म्हणला, दे मी करतो. तेवढ्यात दिनेशदाने मागची भिंत धुवून घेतली. तेवढ्यात अभिषेक आणि आकाशदा मदत करायला आले. आणि आपलं मंडळ 1987 साली स्थापन झालेलं आहे आणि हे वर्ष 38वं वर्ष चालू आहे. साहिल आणि दिनेशदानी छोटी मूर्ती धुवून घेतली आणि तेवढ्यात आजी लोकांचा ग्रुप भजन कीर्तनला सुरुवात करत होते. यूट्यूबच्या साहाय्याने लिंबू आणि सोडाने घंटी अगदी घासून घेतली. घंटी घासून घेतली आणि हाय त्या जागेवर लावली. बघा कशी सुंदर दिसती. तेवढ्यात एक पोरग मंदिरात येतं बघायला, अरे हे काय करतायत. तेवढ्यात दिनेशदानी भाऊ त्याला डायरेक्ट घाबरूनच टाकला.
बड़े खतरनाक लोग हैं.
तन्मयभाई आपल्या भिंतीवरच्या जाळ्या साफ करत होता आणि तिकडं साहिलभाई आपला फॅन साफ करायला घेत होता. सर्फच्या पाण्याने फरशी पुसून घेतली आणि अख्खं मंदिर धुवून घेतलं. दिनेशदा आपल्या छोट्या मूर्तीला हार घालून घेत होता.
गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्म.
बघा, आपलं मंदिर एकदम चकाचक धुवून घेतलं आहे आणि इथं डेकोरेशन सामान आहे. आपण आता उद्या उद्या डेकोरेशनची सुरुवात करणार आहे. असेच मंडळाचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. तेच आपण मिनी ब्लॉगला एंड करत आहे. तर thank you for watching.